भले फोर बिर एकदम फोर येतात, मग कलाकारची ओळखच फोर असतो. या जखमा घ्यायला आम्हाला आनंद वाटतो एकदम.
एक फोन मधल्या पट्ट नाही त्याला लगे दोन दोन फोन मधले अशी व्हिडिओ करताय का नाही, विषय लांबशे आणले.
यो मोसम आहे ना एकदम छान आहे, म्हणजे पण आम्ही लई टेन्शन मध्ये काय.
हा का तू नाम पुढचा टेन्शन नको सांगू. तर मित्रा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रा विषय असा आहे की आज आमच्या गावात Ganpati चं आगमन बघा का नाही, जल्लोष बच्चा ना नाव का नाना तुझा. चला मग मित्रा बेंड वाजता कव्हर करू डायरेक्ट पुढं. सँडी भाई सोबत, सँडीने डायरेक्ट धाब्यावर सुट्टी गेले. हो बोल हो हो मा विषय गंभीर. चला मग मित्र दाखवता माहोल कसा असतो एकदम कडकवाला. आणि दुःख नाव गेलं, दुःख नाव आहे उल्हासनगर रिटर्न संदीप दादा सुद्धा आले. काय असं असं काय, चल ना म्हणा, चल आता चल ना होल जरा तुझा पण लगीन होल. अरे नाचल्या पण तिथं पोरी. बारका वकील बघ कवरे डेंजर कसं नाचत.
मेहनत बघ पोरांची का नाही, कशी रिक्षाला धक्का मारतात. विषय गंभीर. शाबास शाबास. बघ का नाही, पोरा मेहनत करतात, रिक्षाला धक्का मारतात. महिला मंडळाने बघ आमचा नाचाला. शाबास. अरे उरशील. ओके का होल का चालू? डेंजर झाल्या पोरा, डायरेक्ट रिक्षा बिक्षा उरवतात. आण्याच्या अंगात अचानक कुठली तरी आत्मा येते बघ कसं नाचत. नाही नाही नाही.
विषय विषय विकट आहे की नाही? सँडी वाहिनी मोर्चा जमले वाटतं. नाचून झाला का? अरे लाल्या भाई, लाल्या भाई नाचत नाही का? कवा मोठी जबाबदारी लिहिला लाल्या. अरे वेतन दादा व्हायला पण आहे का? अरे वेतन, इतका सुंदर असा बाप्पा का ना, एकदम विषय. संदीप दादाने डाल वाटायला सुरुवात केली बघ. या वर्षी लगीन करायचा ना. हा नको नको, निस्ती कपलेली तिथं. या वर्षी मंडळ शेड आमचा नुसतं फटाकडे आणल्यान वाज वाजा मात्र गाल प्याव दिले डायरेक्ट.
अरे आजीला बोलायला भाई आम्ही व्हिडिओ करायला. विषय असा झाले भाई थांबला पहिला टायमिंग दिला 10:30चा रे 5:30चा बोबरी वल्ली दुरुक्षी, पण वाजलं डायरेक्ट हुकमी 8. तरी पण भाई नाचताना अजून थांबल्यासाठी मनापासून धन्यवाद. चांगली बोर भेटेल तुम्हाला. तुम्हाला अरे तुला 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 नको चांगली नको, चांगली नको बोलतोय हो. काय करा नाही यो दुसरा साथीदार त्याचा तुषार. बराच ना बाकी बराच ना पोपट जाऊ दुकानावर दुकानावर. अरे नुसतं गावान ब्लॉगर तयार झाला नुसतं बंटी दादा. आणि फायनली Sm.ग्रुप चा राजा मंडळात आता दाखल होणार आहे. मित्र मंडळात आलो आपण आणि वाजवणारी माणसं डायरेक्ट Vasar गावांशी आले. निंगूच वाजवली किती कमवत तरी किती
भाई आपल्या मंडळासाठी भाई कमवायचं नाही, आपलं मंडळ आहे भाई, आपल्या मंडळाला थोडासा सहकार्य आपल्या मार्फत लाभतो. भले फोर बिर येतात, फोर येतात, मग कलाकारची ओळखच फोर असतो. या जखमा घ्यायला आम्हाला आनंद वाटतो एकदम, एकदम 100% मजा वाटते भाई.
एकदम मजा कर.
आपलं मंडळ आहे, आपल्या मंडळाला जसं आपल्याकडून काय ॲडिशन देता येईल तेव्हा आम्ही प्रयत्न करतो
बघला ना कसा गोर बोलतो, गोर बोलून बरीचशी कामं करतो तो.
भाई. नाही नाही भाई, गोड बोलतो पण भाई गोड पण वागतो तसं. अनिकेत भोईर लाईक करा, सबस्क्राईब करा अनिकेत भोईरला.
आईच्या गावात स्वतःला प्रमोशन केला भाईनी मजाक मजाक मध्ये.
अर्ध पैसे जय सर असंच वसूल करतो. बारका वकील पण बाहेर झाले आता.
बाई तो ऑटो पायलट मोड होता तो.
एकच ऑटोमॅटिक नुसतं नाचतं बाई.
नंतर दुसरा मोड होता तो, त्याच्यामध्ये इथपर्यंत होता जरा.
बरोबर आहे ना शेवटला. मोरया मोरया.
ए वरती बघ रे, डोका लागल.
अरे मग तू जायचं होता ना तिथे जिममध्ये 240 मारता, मग जा ना आता तिथं धरायला.
30 जण धराला अजून एक.
270 तू ग, मग शरम नाही वाटत का इथं थांबले? जा जा, तुझी गरज आहे तिथे जा. मोरया मोरया.
ए, असा फिर, असा फिर.
यो बघ कसा गपचूप व्हिडिओ करतो एकदम, का नाही? ए माझी घेतली का नाही? नक्की आहो का मी? कुठं आहो मी? व्हिडिओ ना नाही तर बोलशील म्हणान. तुम्ही करली माझी व्हिडिओ?
तुझी व्हिडिओ आहे का?
बस आवरा बोलला अशी माझी छाती बघ कशी 2.5 इंच वरती आली. करले ना नक्की?
आतमध्ये गेलो.
आतमध्ये डेंजर डान्सर आहे आमच्या इथल्या बाई. जेवणाला पण ऐकणार नाही, जाना नाचायला पण नाही ऐकणार. युवराज एक झलक.
तवाच आवरा फुगले.
फुगलेला नाही, फिटनेस आहे ती. पहिलवान माणूस आमचा तो. हा बघ इकडे बघ बाबा, बघ हे कार त्याची व्हिडिओ कर. हास हास, अरे हास ना लाल्या नीट ठेवा ग. उंदीर या साईडला असतं, त्या साईडला असतं.
उंदीर कुठे बी असू दे.
हे थांब, नाही नाही
<laughs>
करले भावा, करले व्हिडिओ. निकाल बारीक पोरीला लरवली पण व्हिडिओ करायला लावली त्यांनी. मग एक फोनमधल्या पट्टा नाही त्याला, लगे दोन दोन फोनमधले अशी व्हिडिओ करताय का नाही. विषय लांबशे आणले, एक 13 एक 15. अरे नवीन खरेदी का भाई, ठेवायला पैसा आगा नाही इकडं, वेगळा विषय आहे. काय आपला काय काही नाही जायचं का नाही?
ये इकडे ये जरा 2 मिनिटं, 2 मिनिटं. रवी आहे.
दोस्ती दोस्ती काय काही दोन दोन शब्द मग आता
हा, दोस्ती आमची काय बोलायचं आपल्या सोबत.
काय काय ना ना काय यार बघा का असं काही पर्सनल मी डिलीट नाही करणार काहीच व्हिडिओ. ये व्हिडिओ करायला सांगता ना, नंतर व्हिडिओ डिलीट करायला सांग.
चिंट्या अण्णाला दोन शब्द बोलायला सांग.
चिंटा ना दोन दोनच शब्द, अडीच शब्द बोल, अडीच अडीच बोल बोल बोल, दोन दोन शब्द बोल बोल ना.
हा काही म्हणजे सांग ना तू, बोलता ना मी.
दोस्ताला विचारते काय भाई, जीवलग जीवलग ते
मित्र आहे माझा ह्यो. हे रवी, हे रवी रवी मित्र आहे माझा.
चल कुठे तू क्वेश्चन कर त्यांना ते आन्सर देतील.
काय मग आता काय पुढचं नियोजन कसं काही तुम्हाला सांगले काय मंडळाने काही?
हल्ली आम्ही यो मोसम आहे ना एकदम छान आहे म्हणजे, पण आम्ही लय टेन्शन मध्ये आहे.
हा का तू नाम पुढचा टेन्शन नको सांगू, तू गडबड करशील, टेन्शन नको सांगू. ह्यो जरा वेगळा विषय आहे, विषय गंभीर आहे. चला मग बाप्पा आले, आता पुढचे अपडेट बघायला भेटेल.
थांब ना, अरे तू बी ना.
अरे लगेच बघा का नाही चहा बी आला चहा. तू किरण मग कसं बघते इथे डोमकावल्यासारखा. किरणचा जरा विषय गंभीर आहे. डोंबिवली डोंबिवली एक्सप्रेस किरण दादा. हे बारका वकील, बारका वकील कसा नाचत होता तू? कसा कसा निघूत कसा नाचत होता? हातवरती कर, हातवरती कर, कसा नाचत होता? अरे नाही जे ना काही नवीन नाही, जुनाच माईक. अरे बोल ना
थांब, मी मग सांगतो बघ त्याला, थांब. इकडे माझ्यावर नाही ना, मी
का तू नाही, तुझ्याशी तर दोस्तीच नाही. अरे कोण तू नाही बोल की तो घरी जायचे.
अरे माझ्यावर घराला यायचा म्हणून त्याला धरले त्यांनी.
हे बापूस कुठे तुमचा? बापूस कुठे आहे तुमचा? नाही याला घरा, याला घरा नाही आला
बंद कर, बंद कर, मग बरोबर आहे. ये तू ये आता, तुला येतो. येशील का आता तू? येशील? हसतो हसतो हसतो, ये तू आता ये.
तो असं ठीक आहे, पण याला काय झाले मित्र? आता कसा विषय झाले माहिती आहे का, डोंबिवली जातो पोरे आमचा, कारण नवीन त्यांनी ते स्विमिंगचा चालू केले ना तिकडे, तर त्याला साठी जातं. लई टॉपचा विषय आहे. लवकरच भाई मार्केट गाजून अर्धा तर खाले ना मार्केट काउंट टाकले अर्धा.
खाऊन टाकला.
समजलं तुम्हाला? पक्याला धावायला जातं जरासा काहीतरी विषय गंभीर आहे, बरोबर ना?
आपला एकच अड्डा डोंबिवली.
डोंबिवली बस सर त्यांचा तिथलाच आहे ना कोचिंगवाला, विषय गंभीर, बरोबर ना?
गंभीर.
चुकीचं नाही ना काही बोललो मी?
नाही नाही, बरोबर.
बरोबर बरोबर. KDMCचा नाही, पर्सनल आहे. अरे 2.5 लाख रुपये फी भरले त्यांनी फक्त. जाऊन ते सांगायचं नव्हतं, सांगला कोणाला सांगू नका तुम्ही. नाटकं बिलकुल नको करू. कालची व्हिडिओ टाकली नाही त्यासाठी तुझी मिनी.
ए डगरी शेठ, तू काय पण टाकते रे, माझं नाव खराब करशील तू.
चांगला होता ना नाव, हो ना?
इंग्लिश अशी बोलताना टाकशील तर कसा व्हायचा?
अरे बस काय या what to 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 to.
Hold करून एवढं एकच ह्याच्यावर.
डायरेक्ट तीरंदाज <laughs> त्याला.
अरे बंदच आहे भाई. पोल्डोला फोन घेतला ना त्यांनी, उपटणारा नाही काय दाखवता नाही काय खुलणार आहे का? सॉरी, चुकी झाली, उपटणारा नाही खुलणार आणले. कशी इंग्लिश बोलतो बिजबी, कशी कशी बिजबी बोलून
का नाव होतं तिचा?
बिक्सबी.
अली अली.
अली अली, खुलतं खुलतं इज्जत तिथं. ये बघ पहिली मोरवी. आहा.
तर कोणी म्हणजे मागं नका होसू, प्रत्येक जण समोरून या कामा म्हणजे सांगायची गरज नाही लागली पाहिजे, कारण एकेकाला सांगायला लागतं बाबा तू या कर त्या कर. सगळ्यांना माहिती आहे का कामं आपल्यालाच करायची, दुसरं कोणी येणार नाही, समजला?
लाल्या शंभूर नंतर शिकर. दादा काय बोलले समजलं नाही का तुला?
कारण मग अर्धी पोरं अशी उभी राहतात साईडला, 2-3 जण कामं करतात त्या बरा नाही. प्रत्येकाने करायचा सगळ्यांना असतं, असं नाही बोलत की मी करायचं नसतं. मग घुसा ना डायरेक्ट, माझ्या सगळ्यांना करायची आहे तर सगळी एकत्र करूया कामं बिमा, कारण सगळ्या जणांनी हात लावले आवरा टाइम लागत नाही, झटपट काम होतात सगळी. जाऊ सगळा झालेला आपला खाली आता.
फुलात टोचाची आहे. जर 5 जण जर तिथं टोचाला राहिली ना, इथं दोघा तिघा लावायला राहिली ना, 3 घंट्यां पण तो पुरा होईल.
3 घंटे लावतं का अजून?
मोठा माणूस बोलतो ना, मुखात बसला. मोठा माणूस बोलतो ना काहीतरी.
अजून त्यांचा आवराच झाले.
हे आणि उपस्थिती ठेवा. 2-3 दिवसाचा कार्यक्रम आपला, वर्षांच्या 2-3 दिवस आपण देवासाठी करू शकत नाही, बाकी मग फायदा नाही आपला.
हा झोपायला स्टेज पहिले
नाही, झोपायला यार.
काय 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 काय
जेवण करू नये सर्वांनी, क्लिअर करायचे पूर्ण मकार आजच्या.
तर विषय असा आहे की आता आमची पोरं सगळी लागल्या कामाला. ते टूथपेस्ट कर कर टूथपिक टूथपिक दातां घालायच्या काठ्या त्या फुलांना लावल्या आणि कारण जरा मकार जरा अर्ध्यान राहिली आमची, बरोबर ना? रातच्या रातीन कळतं देवलबांधाची परंपरा कुठे आला डायलॉग बोला कुठे गेला?
पाच पांडव बनले ना.
हा तो भीम बघ, तो भीम बघ कसा बघतो. यो यो इकडे भीम.
अरे मी भीम नाही आहो.
मग कोण?
काली.
काली आहो.
काय गुरु आला?
अरे भीमचा तुला चांगला दर्जा दिलता त्यांनी.
विषय गंभीर आहे. या साईडला पण काम चालू आहे. हा शाबास, फुल जोरान काम चाललंय. आला का मोरवाडच्या लगेच? लय थकला चालत गेलता का काय? हा काय मोबाईलचा कवर शरम पण आहे ना वाटा असं मागायला डायरेक्ट. तर कवर नाही दाखवता, दाखवते त्याला पण आयफोन बघला काय शानपणा बघली, खेली बघली ना कशी. वर्किंग प्रोग्रेस थोडासा राहिले फक्त कारभार होऊन जाईल. कशी ओरिजिनल फुलं वापरले ना एकदम डायरेक्ट. शालेनशा मॅडमची कुर्शी पण आणले बसायला पोरांना. रिक्षावाला नाना आले, कोच साहेब आले. काय बोलता बाकी?
काय बोलणार बाकी?
चष्मा बिष्मा असं कसं लावलं? मंडल एकदम जोरान आहे, मंडलाचा काहीच विषय नाही. विषय एकदम टॉपचा असा.
टॉपचा आहे.
हा मंडल सध्या शेड बघ, हे बघ कशी काचबीज दाखवतो पोरं आमची.
काचा बीचा आहेत रे.
काढू काढू सगळी.
केली नाही बरोबर.
नाही लगेच नाना असं नाव नको कर बरोबर. उद्या सकाळी सगळं ओके thank you दिसेल बघ तुला.
ओके.
ओके ना एकदम.
जाऊ जरा.
मित्र, विषय असा आहे की आता सगळी कामं विमं झाली, मकर विकर बनून झाली. आता बारक्या झाले त्याच्या गुपेन एडिटिंग करायला. कुठे आला बारक्या? दिसत ना. संदीप दादाचं काहीतरी गाडी खाली कोणीतरी काहीतरी टाकले.
अरे जायला मुंद्रा येतो यांची घ्यायचं.
काय झाले? गडबड केली काय?
तेव्हा पाण्या विण्या टाकलं नाही, कोणी टाकलं ते?
कशा काय लटकले?
हे गुडव
हा हा, काला पिला जादू झाले वाटत.
सैरा. मी संदीपदाला एकच सांगन, भाई गाडी जाऊ, भाई गाडी भाऊ किती मागले.
गाडी गाडी फुल चमकत.
त्याला काल बी बोललो मी, तरी गाडी नाही जावी. काय बोलायचे, काय राहायचे, काय आहे.
तो फक्त दौऱ्यावर जायचा असल्यास गाडी पुसत. जेव्हा ताई सांगतो आई पोर बघायला जायचा, मग सफेद कपडे घालीन तेव्हा. हा का पोर बघायला चालू नाही केला का अजून?
नाही.
मग त्या दिवशी कुठे गेलता फॉर्मल कपडे घालून?
ते आपलं दर टायमाला तसंच असतं जायला.
<laughs> फॉर्मलच म्हणजे कोणी फिरवला नाव तर फिरवला गावा, असा जोर द्या गावा पण.
फॉर्मल ड्रेसिंग ओके.
आई शपथ, उल्हासनगरचा सक्षम पण तिकडे आता दिसलाच नाही. काय विषय काय? 40 म्हणले का रे बाबा? हो ना मा चाल कवा आम्ही जेलो का?
जरा. आरती आणायला.
हा आरती का?
आरती त्याचा म्हणणे आहे, यांना जाऊ दे ना.
तुझी जायची वाट बघतो आम्ही भाई, आम्ही चाला का बाबा.
शायला देखा. हे चल रे, चल, हे चालक आहे, चल. का बरोबर आहे? दाखव म्हणा काहीतरी दाखवतो. बरोबर आहे का काय बघू दे. काय विषय काय? हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. Parth wayle ब्लॉगर, बरोबर आहे, बरोबर आहे. ब्लॉग्स आहे, ब्लॉग्स आहे, ब्लॉग्स आहे, बरोबर आहे, इज्जत आहे.
बरोबर ना? स्पेलिंग आहे थोडा.
बरोबर आहे, थांब, बरोबर आहे, थांब. तर चला मित्र, अशा प्रकारे आता जाऊ. ए खोल ना बाबा.
जाऊ ना, खावा जाऊ एक.
चला मग मित्र, आता जाऊ धोरा धोरा कुठेतरी. संदीप दादा बोलतो सँडी शेटला भेटायला जायचा, कारण सँडी शेट थोडंसं इम्पॉर्टंट काम काम तर तुम्हाला समजल.
एनी टाइम, एनी टाइम.
रात्रीचं वाजल्यान, हे किती वाजल्यान कुठे दिसत नाही. हा 12 वाजून फक्त ना फक्त 37 मिनिटं झाल्यान, फक्त ना फक्त. कारण Ganpati आहेत, सगळी जागी आहेत, कारण उद्या Ganpati आहेत ना. आज सगळीकडे डेकोरेशन बेकोरेशन सगळी.
सगळी जागे, सगळी माणसं जागी आहेत.
हा तेच रे, सगळी माणसं जागी आहेत. जागी. चला फिरवा फिरवा झाली.
माणसांची.
तर मित्र, अशा प्रकारे आलो वापस आम्ही ना. काय महत्वाचं काम होतं माहिती आहे का? हे बघ, अशी पाण्याची गलास आणायची होती ना, पत्रावल्या आणायच्या होत्या. विषय जरा गंभीर होता. बघ दमले आमचा बोऱ्या खांद्या उचलून आणले ना त्यांनी, म्हणून वृक्षा दमले. तर चला मित्र, आजची व्हिडिओ आपण इथं तंबू डायरेक्ट भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्या Ganpati बाप्पाचा भाई आगमन तर झाला, उद्या स्थापना. विषय एकदम टॉपचा असणार आहे. आमचा वेदांत भाई पण तिकडून करे करे निघले. चला मग, जास्ती भाषण देत नाही, डायरेक्ट भेटू उद्या. Bye bye.